Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी सतराशे एक. स्वातीचे निपाणिये न होती जरी मोतिये, तरी अंगी सुंदराचिये का शोभिती तिये. नादू वाद्या न येता तरी का गोचरू होता, फुले न होता घेपता आमोदू केवी. गोडी न होती पक्वान्ने तरी का फावती रसने, दर्पणाविन नयने नयनो का दिसे. द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिघता दृश्यपंथी, तरी का ह्या उपास्थी आकळता तो. तैशे वस्तू जे असंख्यात तया संख्या शते सात, न होती तरी कोणा एथ फावो शकते. मेघ सिंधूचे पाणी वाहे तरी जग तया तेची पाहे, का जे उमपते नोहे ठाकते कोन्हा. आणि वाचा जे न पवे त हे श्लोक न होते बरवे, तरी काने मुखे फावे ऐसे का होते. म्हणून श्री व्यासाचा हा थोरू विश्वास झाला उपकारू, जे श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला. आणि तोची हा मी आता श्री व्यासाची पदे पाहता पाहता आणिला श्रवणपथा मराठिया. व्यासादिकांचे उन्मेख राहटती जेथ सांशक, तेथ मी ही रंक एक चावळी करी. परी गीता ईश्वरू मा भोळा ले व्यासोक्ती कुसुममाळा, तरी माझिया दुर्वादळा नान म्हणे की. आणि क्षीरसिंधूचिया तटा पाणिया येती गजघटा, तेथ काय मुरकुटा वारिजत असे. पंख फुटे पाखिरू नुडे तरी नभीच स्थिरू, गगन आक्रमी सत्वरू तो गरुडही तेथ. राजहंसाचे चालणे भूतळी जालिया शहाणे, अनिके काय कोणे चालववेचिना. जी आपुलेनि अवकाशे अगाध जळ घेपे कलशे, चुळी चुळपण असे भरुनी न निघे. दिवटीच्या अंगी थोरी तरी ते बहु तेज धरी, वाती आपुलिया परी आणि चकीना. जी समुद्राचे निपैसे समुद्री आकाश आभासे, थिल्लरी थिल्लरा ऐसे बिंबेची पै. तेवी व्यासादिक महामती वावरो येती इये ग्रंथी, मा आम्हा ठाको हे युक्ती न मिळे कीर.
जिये सागरी जळचरे संचरती मंदराकारे, तेथ देखोनी शफरे एरे पाहो पोहो न लाहती. अरुण अंगा जवळिके म्हणोनी सूर्या ते देखे, मा भूतळीची न देखे मुंगी काई. या लागी आम्हा प्राकृता देशी कारे बंधे गीता, म्हणणे हे अनुचिता कारण नोहे. आणि बापू पुढा जाये ते घेत मा पाऊलाची सोये, बाळ ए तरी न लाहे पाओ काई. तैसा व्यासाचा मागोवा घेतू भाष्यकारा ते वाट पुसतू, अयोग्य ही मी न पवतू के जाईन. आणि पृथ्वी जयाची या क्षमा नुबगे स्थावर जंगमा, जयाचे नि अमृते चंद्रमा निववी जग. जयाचे अंगिक आसिके तेज लाहोनी अर्के, अंधाराचे सावाईके लोटिजत आहे. समुद्रा जयाचे तोय तोया जयाचे माधुर्य, माधुर्या सौंदर्य जयाचे नी. पवना जयाचे बळ आकाश जेने पघळ, ज्ञान जेने उज्ज्वळ चक्रवर्ती. वेद जेने सुभाष सुख जेने सोल्हास, हे असो रूपस विश्वजेने. तो सर्वोपकारी समर्थू सद्गुरु श्री निवृत्तीनाथू, रहाटत असे मजही अंतु रिघोनिया. आता आयती गीता जगी मी सांगे मराठिया भंगी, एतके विस्मया लागी ठाओ आहे. श्री गुरुचे नावे माती डोंगरी जयापासी होती, तेने कोळिये त्रिजगती एकवद केली. चंदने वेधली झाडे जाली चंदनाचे निपाडे, वशिष्ठे मानिली की भांडे भानुसी शाटी. मामी तव चित्ताथिला आणि श्री गुरु ऐसा दादुला, जो दिठीविन्या आपुला बैसवी पदी. आधीची देखणी दिठी वरी सूर्य पुरवी पाठी, तै न दिसे ऐसी गोठी केही आहे. म्हणून माझे नित्य नवे श्वासोच्छवासही प्रबंध होवावे, श्री गुरु कृपा काय नोहे ज्ञानदेव म्हणे. या कारणे मी ही या कारणे मी या श्री गीतार्थू मराठिया, केला लोकायया दिठीचा विशो. परी मराठी बोलरंगे कवळिता पै गीतांगे, तै गीत गातयाचे निपांगे एकाडता नोहे. म्हणून गीता गाओ म्हणे तै गानिवे होती लेणे, ना मोकळे तरी उणे गीताही आणीत.
सुंदर अंगी लेणे नसुये तै तो मोकळा शृंगारू होये ना लिहिले तरी आहे तैसे के उचित. का मोतियांची जैसी जाता जाती सोनयाही मानलेती ना तरी मानविती अंगेची सडी. नाना गुंफिली का मोकळी उनी न होती परिमळी वसंतागमीची वाटोळी मोगरी जैसी. तैसा गाणी वेते मिरवी गीते विनही रंगू दावी तो लाभाचा प्रबंधू ओवी केला मिया. तेने आबाल सुबोधे ओवी एचेनी प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली. आता चंदनाच्या तरुवरी परिमळा लागी फुलवरी पारुखणे जियापरी लागे ना की. तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेओ समाधी आणि एकिया एकेलियाही वाखाणी काय व्यसन न लवी. पाठ करिता व्याजे पांडित्ये येती वेशजे तै अमृता तेने निजे फावलिया. तैसेनि आयतेपणे कवित्व जाले हे उपेने मनन मनन निदिध्यास श्रवणे जिंतिले आता. हे स्वनंद भोगाची सेल भलती भलतियासीची देईल सर्वेंद्रिया पोषविल श्रवणा करवी. चंद्रा ते अंगवने भोगुनी चकोर शहाणे परी फावे जैसे चांदने चांदीने भलतयाही. तैसे अध्यात्मशास्त्री इये इये अंतरंगची अधिकारिये परी लोको वाक्चातुर्ये होईल सुखिया. ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जीसाचे ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभवतिये. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनी कै श्री त्रिपुरारी सांगितले जे. ते क्षीर कल्लोळा अंतू मकरोदरी गुप्तू होता तयाचा हातू पैठे जाले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नाववाया चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. बैसवी अवित्थया भोगावी वासनायया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मिनी. तेने योगाब्जीनी सरोवरू विषय विध्वंसे कविरू तिये पदी का सर्वेश्वरू अभिषेकिला. मग तीही ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा. तेने कळी कळी तू भूता आला देखो निरुता ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐसा.
ना आदी करू शंकरा, लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसरा जाला जो अमुते. तो हा तू घेऊन या घवा, कळी गिळितया जीवा, सर्व प्रकारी धावा करी पावेगी. आधीच तव तो कृपाळू, वरी गुरु आज्ञेचा बोलू, जाला जैसा वर्षा काळू खवळणे मेघा. मग अर्थाचे निओरसे, गीतार्थ ग्रंथ निमसे, वर्षला शांतरसे तो हा ग्रंथू. तेथ पुढा मी बापिया, मांडला आरतिया पुलिया, की यासाठी एवढिया आणिला यशा. एव गुरुक्रमे लाधले, समाधी धनजे आपुले, ते ग्रंथे बोधोनी दिधले गोसावी मज. वाचोनी पुढे न वाची, ना सेवा ही जाणे स्वामीची, ऐशिया मज ग्रंथाची योग्यता के असे. परिसाचची गुरुनाथे, निमित्त करुणी माते, प्रबंध व्याजे जगाते रक्षिले जाना. तरी पुरोहित गुणे, मी बोली बोललो पुरे उणे, ते तुम्ही माऊलेपणे उपहासाई उपसा उपासाही जोजी. शब्द कैसा घडीजे, प्रमेयी कैसे पाचडीजे, अलंकारू म्हणिजे काय ते नेने. साई खेडे याचे बाहुले, चालवित्या सूत्राचे निचाले, तैसा माते दावीत बोले स्वामी तो माझा. या लागी मी गुणदोष, विशी क्षमा विना विशेष, जे मी सज्जांत ग्रंथलो देख आचार्य की. आणि तुम्हा संताची ये सभे, जे उणेवेशी ठाके उभे, ते पूर्ण नोहे ते लोभे तुम्हासीची कोपे. शिवतलियाही परिसे, लोहत्वाची ये अवदसे, न मुकी जे आयसे तै कवना बोलू. ओहळे हेची करावे, जे गंगेचे अंग ठाकावे, मग ही गंगा जरी न व्हावे तै तो काय करी. म्हणून भाग्ययोगे बहुवे, तुम्हा संताचे मी पाये, पातलो आता केला हे उणे जगी. अहो जी माझे नि स्वामी, मज संत जोडून तुम्ही, दिधले ती तेने काम सर्व कामी परिपूर्ण झालो. पहा पामाते तुम्हा सांगडे, माहेर तेने सुरवाडे, ग्रंथाचे अळियाडे सिद्धी गेले. जी कनकाचे निखळ, ओतू येईल भूमंडळ, चिंतारत्नी कुळाचळ निर्मू येती. साताही सागराते सोपे भरिता अमृते, दुवाडे नोहे तारांते चंद्र करिता. कल्पतरूचे आराम लाविता नाही विषम, परी गीतार्थाचे वर्म निवडू नये. तो मी एकू सर्व मुका बोलोनी मराठिया भाका, करी डोळे वरी लांका घेवोये ऐसे जे. हा ग्रंथ सागरू एवढा उतरोनी पैली कडा, कीर्ती विजयाचा धेंडा नाचे जोका. गीतार्थाचा आवारू कलशेशी महामेरू, रचूनी माझी श्री गुरु लिंग जे पूजी. गीता निष्कपट माय चुकोनी तान्हे हिंडे जेवाय, ते मायपुता भेटी होय हा धर्म तुमचा. तुम्हा सजन सज्जनाचे केले आकळूनी जी मी बोले, ज्ञानदेव म्हणे थेकुले तैसे नोहे. काय बहु बोलो सकळा मेळविलो जन्मफळा, ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जो हा. मिया जैस जैसी आशा केला तुमचा भरवसा, ते पुरवून जी बहुवसा आणिलो सुखा. मजलागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही, ते पाहुनी हंसो आम्ही विश्वमित्रा तेही. जे असोनी त्रिशंकू दोषे धातयाही आणावे ओसे, ते नासते की जे की ऐसे निर्मावे नाही. शंभू उपमन्यूचेनि मोहे श्री सागरू ही केला आहे, एथ तीही उपमेसरी नोहे जे विष विषगर्भ की. अंधकारू निशाचरा गिळिता सूर्य चराचरा, धावा केला तरी खरा ताऊनी की तो. तातलिया ही जगा कारणे चंद्रे वेचिले चांदणे, तया सदोषा केवी म्हणे सारिखे हे. म्हणोनी तुम्ही मज संती ग्रंथरूप जो हा त्रिजगती, उपयोग केला तो पुढती निरुपमजी. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, एथ माझी जी उरले पाईकपण. आता विश्वात्मके देवे हेने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवाचे. दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे.
चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, एरे एनेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ऐसे युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी, श्री गोदावरीच्या कुली दक्षिण लिंगी, त्रिभुवनेक पवित्र अनादि पंचक्रो कोशक्षेत्र, जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. येथ यदुवंश विलासू, जो सकळ कळा निवासू, न्यायाते पोषी क्षितिषु श्रीरामचंद्रू. तेथ महेश्वरा तेथ महेशान्वयसंभूते श्रीनिवृत्तीनाथासुते, केले ज्ञानदेवे गीते देशी कारलेने. एव भारताच्या गावी भीष्मनाम प्रसिद्ध परवी, श्रीकृष्णार्जुन बरवी गोठी जे केली. जे उपनिषदांचे सार, सर्व शास्त्रांचे माहेर, परमहंसी सरोवर सेविजे जे. तिये गीतेचा कलशू संपूर्ण हा अष्टादशू, म्हणे निवृत्ती दासू ज्ञानदेवो. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती, सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे. शके बाराशते बारा बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. श्री शके पंधराशे साहोत्तरी तारण नाम संवत्सरी, एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध, परिपाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधून या एवविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका आती भाविका ग्रंथार्थिया. बहु काळ पर्वणी गोमटी, भाद्रपद मास कपिला षष्टी, प्रतिष्ठानी गोधातटी लेखना कामाठी संपूर्ण झाली. ज्ञानेश्वरी पाठी जो विल करील मराठी, तेने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविले. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिओम तत्सत.